राम राम कृष्ण हरी.
दुष्ट दुर्धर स्त्री चरित्र सर्वदा बोलते वेदशास्त्र, ते मी न मानोन्या पामर झालो पात्राती दुखा.
महाराज, दशरथ राजा त्या ठिकाणी दुःख करून घेऊ लागला, कारण स्त्रीचा लोभ दुष्ट, स्त्रीचं वाक्य दुष्ट. कारण हिच्या स्त्रीमुळं त्या ठिकाणी रामाला वनवास, भरताला राजे, सगळा विकल्प. आणि जरी असं ठरलं असलं शास्त्रामध्ये तरी मी ऐकणार नाही असा दशरथ बोलू लागला.
जेवी उच्चिष्ट पाळजे स्वांतय स्वामी झालो स्त्रियाच्या अधीन, ते फळ पावलो संपूर्ण वनाभिगमन श्रीरामा.
दशरथ राजा म्हणू लागला, जसं कुत्र्यानं वकावान पुन्हा परत खावा त्या लायकचा मी झालो, कारण रामाला वनवास आणि भरताला राज्य, अशी अवस्था माझी त्या ठिकाणी स्त्री लोभामुळे झाली.
पाहोनी कैकेयीचे वदन रायासी आला क्रोधारुण, नष्टे दुष्टे दुर्गमे जाण दोषी संपूर्ण श्रीरामासी.
महाराज, कैकेयीला पाहिलं राजा दशरथाची तळपायाची मुंगी मस्तकाला गेली. दुष्टे चंडाळणी अनेक भानगडीनं त्या ठिकाणी दशरथ राजा त्या ठिकाणी बोलू लागला.
रामे काय केला अपराध त्यावरी तुझा दुर्धर क्रोध, दंडकारण्याती विरुद्ध भाषा निर्बंध वनवासा.
दशरथ राजा म्हणू लागला, रामानं एवढा अपराध तुझ्यावर काय केला? तुला एका दिवशी भडकून मारलं, काही अपशब्दानं बोलला आणि इथं गावकरला कुठं जवळ पाठवायचं दंडकारण्याला म्हणते तिकडं 400-500 कोस, एवढा अपराध माझ्या रामानं तुझा काय केला सांग लवकर.
भरता परिसाती प्रीती श्रीरामावरी तुझी होती, कोणे विकल्प घातला चित्ती श्रीरामा प्रत्याती दोष.
मला एक सांगायचं आहे, भरतापेक्षाही प्रेम तुझं रामावर होतं, अति प्रीती त्या ठिकाणी त्या रामप्रभूवर होती आणि कुणीही विकल्प तुझ्याकडे घातला, काल कुणाच्या साळात गेलती आणि एवढं बेबनाव काम झालं असा दशरथ राजा बोलू लागला.
कौशल्ये परिसाधिक श्रीराम तुझा निज सेवक, सेवा करुण्या वंचक, त्याशी तू दुःख देऊ पासी.
दशरथ राजा म्हणू लागला, कौशल्यापेक्षा अधिक त्यांनी तुला सावतर आई जाणलंच नाही, अशी तुझी अहर्निशी सेवा करत होता आणि त्या सेवेतून त्या रामाचा द्वेष करू लागलीस. काय भानगड झाली असेल? दशरथ
माझी घेऊन या भाक मदती देव पाशी दुःख, जळो तुझे काळे मुख, दुःख ते सुख मानिसी.
राजा दशरथ म्हणू लागला, माझी घेऊनी भाक, अरे माझा शब्द घेतला आणि त्या शब्दाच्या मोबदल्यात मला दुःख देऊ लागली, कारण जळो जळो म्हणू लागला तुझं काळ तोंड, असं निंदे जन्म जन्म आहे, असा राजा दशरथ म्हणू लागला.
श्रीराम परमात्मा परेसा, त्याचा तू करिता दोष, होईल सर्वस्वाचा नाश, पावसी त्रास निंदेचा.
महाराज दशरथ राजा म्हणू लागला, राम हे जगाचं जीवन, राम ह्या ब्रह्मांडाचा मालक आहे आणि ती कवा तरी कवा तरी पाहुणा घरला येवान त्याची कुठं उठबस न करावा. अहो राम म्हणजे त्यांच्या जन्माला त्यांच्या घरी पाहुणा होऊनच आला की, आणि आशाला जर वनवासाला पाठवायचंय तर तुला कुणी शिकवलं असेल? दशरथ राजा म्हणू लागला.
ना भरत ना श्रीरामा, आयशे होईल विरुद्ध कर्म, या लागी करी हो उपशमन, दोष दुर्गम साधोनी.
दशरथ राजा म्हणू लागला, ना भरत ना राम या दोघाच्या मधीच रगडावं लागल. ही जी तुझ्या मनामध्ये जी द्वेष आहे, हे तुझ्या मनामध्ये संकल्प विकल्प आहे, ह्या सगळ्याचा त्याग करून टाक आणि चांगलं कर, असं राजा दशरथ म्हणू लागला.
श्रीराम ईशानी दुष्ट पर्या लागी धरितो तुझे चरण, वर्तनाचे दृढपण, क्षमा संपूर्ण मज किजे.
दशरथ राजानं सांगितलं, माझ्या रामाच्या द्वेष करू लागलीस, त्याचा द्वेष करायचं बंद कर म्हणू लागले, तुझ्या पाया पडतो. आणि याच्यामधून त्या ठिकाणी जी माझा शब्द गेलेला आहे तो त्याच्यावर एक त्या ठिकाणी माफ कर. म्हणजे तू त्या ठिकाणी रामाचा अभिषेक केलास की तो त्या शब्दाचं माफीत आलं, त्याचं ती पुन्हा भरायचंच नाही. मग अशी अवस्था त्या ठिकाणी करतो, मी तुझे पाय धरतो, एवढा शब्द माझा आहे.
ऐको निरायाचे वचन कैकै म्हणे होसी सर्वज्ञ, सूर्यवंशी वरदान मिथ्या वचन नाही केले.
महाराज, कैकई हुशार होती. कैकई म्हणू लागली, तुमचं म्हणणं योग्य पटलं म्हणले मला, पण त्याच्या पाठीमागले पानं पलटा. सूर्यवंशामध्ये राज्य होऊन गेलेले आणि त्या राज्याने काय काय केलंय, स्वप्नामध्ये कोणते हरिश्चंद्र राजा, स्वप्नामध्ये त्याला स्वप्न पडलं.
स्वप्नीचे वरदान नरेंद्र, सत्य केले हरिचंद्र, आपणा सकट स्त्री पुत्र विकून खरे वरद केले.
महाराज, कैकई म्हणू लागली, खरं म्हणल्यावर त्या ठिकाणी हरिश्चंद्र राजाला स्वप्न पडलं, आपण स्वतःचे स्त्री पुत्र विकले आणि ते पैसे कोणाला तरी दिले. असं स्वप्न पडल्यावर त्यांना त्या ठिकाणी खरंच जागृत अवस्थेमध्ये बायकोला ऐकलं, लेकरं ऐकले आणि स्वप्न पूर्ण केलं. ह्या तुमच्या राज्याची सूर्यवंशाची माळ आहे, मग ते करायचं का हे बघा.
नपुसक तू सूर्यवंशी, राम न धाडावे वनवासासी, उणे आणिले पूर्वजासी, दिदले भाकेसी धोनी.
महाराज, कैकईनं शब्द दिला त्या ठिकाणी, या सूर्यवंशामध्ये नपुसक आहेत म्हणले तो, कारण पोरग त्या ठिकाणी दिलेला शब्द पाळू शकत नाही आणि रामाला वनवासाला पाठवित नाही, सूर्यवंशाला वन त्या ठिकाणी पूर्वजाला उणेवाली आणि या दिलेल्या या सूर्यवंशाला कलंक लावला, असा तो एक दुष्ट आहे कैकई.
कपोतीच्या वरदानासी शिबिने तुकिले निजमासासी, सत्य करोनी वचनासी, वैकुंठासी नेली नगरी की.
ककुस्त नावाचा एक राजा होऊन गेला. त्याने एका भैरसासण्याच्या वजनात आपल्या मांडीचं मांस त्या ठिकाणी मोजून त्या ठिकाणी दिलं, पण आपली त्याच्या त्या पात्रावर, त्याच्या त्या सामर्थ्यावर नगरी वैकुंठाला नेली. अशी त्या शिबीन अवस्था केली.
राजा रुक्मांगद देसी, धर्मांगद पुत्र तासी, तेने जिंकोनी सप्त ऋषीसी, नानार्थ पित्यासी सद्भावे अर्पिले.
महाराज म्हणू लागले, त्या ठिकाणी अनेक प्रकारचे राजे होऊन गेले. काय याचं नाव? रुक्मांग.
रुक्मांगद नावाचा राजा आणि त्याचा ना वडील धर्मांगद.
मुलगा धर्मांगद.
आता ती मागं झालं, पण याने सुद्धा त्या ठिकाणी पुष्कळशे ऋषी त्या ठिकाणी चांगले त्या ठिकाणी विद्वान ऋषी त्यांचे गुण घेतले, त्यांना शिकवलं, त्यांना आसरा दिला आणि त्याने सुद्धा पुढं काय कार्य केलंय.
पृथ्वी समुद्रवळ्या अंकित धर्मांगद पित्यासी एकाची सुत, पितृसेवानता ती उदित आणि हरिभक्त सर्वस्व.
महाराज म्हणू लागले त्या ठिकाणी रुक्मांगद नावाचा जे मुलगा होता ना हरिभक्त, आणि या पृथ्वीवर त्या ठिकाणी गोब्राह्मणाचा यांचा सर्वाचा त्या ठिकाणी प्रतिपाल करण्याचा नाद, असे बऱ्याच वर्ष त्यांचे निघून गेले. सूर्यवंशामधली कथा आहे.
मोहिनीच्या वरदासी पितावधी धर्मांगदासी, नगरी नेली वैकुंठासी एकादशी व्रताच्या प्रतापे.
महाराज एका मोहिनीनं त्या ठिकाणी फसवलं, त्या मोहिनीसाठी पोराचा मर्डर करण्याचा विचार केला आणि त्याच्यामधून त्या ठिकाणी व्रत एकादशीचा व्रत त्या ठिकाणी धारण केलं आणि नगरी नेली वैकुंठाला. एवढं कार्य तुमच्या काळात झालंय आणि नुसत्या रामाला वनवासाला धाडीत नाही, येडाच दिसतो.
ते जीवंशी तू दशरथा वनान धाडवे रघुनाथा, वरद न देव वे मनसी आता हे न पुसकता तुझाली.
आताच म्हणू लागली बघ, आतापर्यंत सांगितलेल्या राजेनं उलशिक तरी येऊन येऊ दिल का? पूर्वजाला नाही, त्यांना नाही, त्यांचा दिलेला शब्द पूर्ण, आणि आताच दिलेलं वरदान परत दे म्हणतोस. परत कसं जमत? त्या रामाला वनवासाला धाडायला का रोग आला का म्हणली, अशी कैकई त्या ठिकाणी बोलू लागली.
स्त्री वाक्याती तीक्ष्ण ऐकता निवटे जीव प्राण, राजा पडला मूर्छा पन्न सर्वज्ञ संपूर्ण बुडाली.
महाराज अवस्था एवढी होती त्या ठिकाणी कैकई बोलत असताना काही माणसं जर बोलले तर त्याचा शब्द आठवतो पुन्हा पुन्हा. तसे कैकई बोलू लागली, राजाला चक्कर आली, मूर्छात धड सारखा त्या पृथ्वीवर पडला.
स्त्री विषय विष संपूर्ण दुर्धरत्वाती दारुण, सेविली अवश्य आणि मरण ते संपूर्ण कैकईने पै केले.
महाराज म्हणू लागले चांगलं चांगल्या क्वालिटीचं औषध आणलं घेतलं, दोन घोटामध्ये माणूस गेला. तसे कैकईच्या शब्दाची आठवण.